दे बरं पेन. मला हॅलो, कोण आहे? वैशू. ठीक आहे. <clears throat> मी स्पर्धा परीक्षेच्या आधारित क्वेश्चन सांगतोय आज. ठीक आहे. It's me. <clears throat> चला, प्रश्न करू. स्पर्धा परीक्षेच्या वर क्वेश्चन करता. सायन्सचं नाही आहे, जे पण दहावी ऍड आली का आपल्या याच्यावर? ऍड आली का आतापर्यंत? कोण कोण आहे? वैशू आणि मनु, माऊ, माऊ हे वाटतं. पहिला प्रश्न आपण करतोय. स्पर्धा परीक्षेसाठी आले का दहावीचे विद्यार्थी? कशाची प्रिपरेशन करताय तुम्ही? पहा, हे टाकीवरचे, एक मिनिट. आज आपण घेणार आहोत टाकीवर आधारित प्रश्न घेणार आहोत. दहावीचे विद्यार्थी असतील तर मी स्पर्धा परीक्षेच्या याच्यावर करतोय, दहावीच्या याच्यावर नाही करत. कोण कोण दहावीचे कोण कोण आहेत आणि स्पर्धा परीक्षेचे नवीन कोण आहेत आपले विद्यार्थी? आणि जर स्पर्धा परीक्षेचे असेल तर ते कोणत्या परीक्षेची करताय तुम्ही प्रिपरेशन? होम बहुतेक दहावीचा आहे. चला पहा, 750 लिटर मावणाऱ्या टाकीत, म्हणजे एक टाकी आहे, त्याची कॅपॅसिटी किती आहे? 750, 750 लिटर पाणी मावते आणि त्याचा किती भाग भरलेला आहे? 415 भाग भरलेला आहे, म्हणजे 415 भाग भरलेला आहे. तर टाकीत अजून किती पाणी मावेल?
तर 15 एक 15, 15 पाचा 75, हे 50 गुणिले 4, 50 गुणिले 4, 200 लिटर पाणी त्याच्यात भरलेलं आहे. त्याची कॅपॅसिटी किती होती? 750 लिटरची कॅपॅसिटी होती आणि भरलेला भाग आहे फक्त 200 लिटर. मग 750 मधून 200 लिटर भरला गेला, मग अजून किती लागेल त्याला? 550 लिटर पाणी लागेल. अतिशय सोपं होतं. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. जास्त करून दहावीचेच मुलं दिसत आहेत मला. ठीक आहे, मी लाईव्ह राहणार आहे पण स्पर्धा परीक्षेसाठी राहणार आहे. ठीक आहे, सध्या तरी. नंतर तुमची दहावी झाल्यावर इंग्लिशला पण येणार आहे मी लाईव्ह. It's माऊ. कोण स्पर्धा परीक्षेचं कोण कोण आहे? स्पर्धा परीक्षेसाठी कोण कोण प्रिपरेशन करते? का सगळे दहावीचेच आहेत आपले विद्यार्थी? चला, इथं 200 पाणी पुस्तक आहे. एका पुस्तकात पानं किती आहे? 200. त्याचा 3/8 भाग वाचून झाला, म्हणजे 3/8 भाग वाचून झालेला आहे. ठीक आहे, <clears throat> म्हणजे किती झालेला आहे? आता त्या पुस्तकात अजून किती पाने आपल्याला वाचायची शिल्लक आहे? 200 पाने आहे, 3/8 भाग वाचलेला आहे. मग याला 200ला आपण 8 न भागाकार देऊ. आपलं इथे इथं 1 8 दोन्ही 16. आपण याला काय करू, ह्या दोघांचा गुणाकार करू, 600 भागिले 8 करू, जास्त सोपं जातं. तर 600 भागिले 8, 8 7 56, 8 4 8 पंचे 40, म्हणजे 200 पैकी 75 पाने काय झालेले, वाचून झालेले. मग अजून किती पाने बाकी आहेत वाचायची? तर 125 पानं बाकी आहेत. ते की आपल्याला पर्याय क्रमांक <clears throat> 2 मध्ये भेटून जाईल. पर्याय क्रमांक 2 मध्ये भेटेल. ठीक आहे. पहा, व्हॉट्सअप जे पण दहावीचे मुलं आहेत, व्हॉट्सअप माझं ब्लॉक झालेलं आहे 24 तासासाठी, कारण बऱ्याच जणांनी काही काही कमेंट केलेल्या होत्या आणि जो ग्रुप ॲडमिन राहतो त्याचाच नंबर ब्लॉक होतो. ठीक आहे, बघा काही ब्लॉक झालेला आहे, आहे की नाही? मी हे करायला चाललो, ब्लॉक झालेला आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं मी ग्रुप बंद केलेला आहे.
पुढचं आपण प्रश्न घेऊ. 120 पाने होते आपल्याला, एक किती होते? 120 पानं होते पुस्तकात. त्याच्यातले 2/5 भाग वाचून झालेला आहे. 2/5 भाग वाचून, ह्या दोघांचा गुणाकार करू ते 240 आले भागिले 5, तर किती पाने आपल्याला शिल्लक वाचायचे? अतिशय सोपं राहते, स्पर्धा परीक्षा काय अवघड नसतं. इथे 4 48 पानं म्हणजे 120 पैकी 48 पानं वाचून झालेले आहेत. अजून किती पानं बाकी आहेत? 72 पानं आपल्याला अजून वाचायची बाकी आहे. त्याच्यानंतर एका पुस्तकात 360 पाने आहेत, त्यापैकी 308 भाग वाचले आहेत, तर एकूण किती पाने वाचले? म्हणजे 360 पानं होते गुणिले 3 भागिले 8. ठीक आहे, हे सेम करा, उत्तर सेम आहे. 8 32, 8 4 4, 8 5 45, म्हणजे 45 गुणिले 3 एवढे पानं आपण वाचून झालेले आहेत. मग किती पानं राहिलेत आपल्या 360 पैकी 135 वाचून झालेले आहेत, मग बाकीचे उरले किती? आपल्याला इथं वजाबाकी केली आपण 5 2 1, ठीक आहे, 225 पानं बाकी आहेत. 225 पानं. किती पाने वाचली? वाचली म्हणलं तर पहा, वाचली तर आपण 135च वाचले, मग पर्याय क्रमांक 2 आपला उत्तर येईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. 420 लिटर पाण्याने पूर्ण भरलेल्या टाकीतून 407 भाग पाणी काढून घेतले तर किती लिटर पाणी काढून घेतले? <clears throat> पहा इथं 420 काय तिथं पाण्याची पूर्ण भरलेली आहे, त्याच्यातले 407 भाग काढून घेतला. 7 1 7, 7 7 42, 0 0, म्हणजे 60 गुणिले 4 किती किती पाणी काढून घेतले? 240 लिटर पाणी काढून घेतले. ठीक आहे, इथं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. ठीक आहे, बहुतेक सगळे मला वाटते दहावीचेच मुलं आहेत, लाईव्ह आलेले आहेत. अभ्यास करायचा नाही का सायन्सचा, असा झाल्याच्या नंतर पण पेपर तुम्ही करू शकता सगळ्या गोष्टी. ठीक आहे, आपल्या याला आयडिया येते का? ॲड येते का <clears throat> व्हिडिओला? ॲड येते का नाही? कारण आपलं मोनोटाईज आज झालंय चॅनल, आज झालंय चॅनल मोनोटाईज. चला पुढचा प्रश्न.
नाही आली ॲड, म्हणजे व्हिडिओ झाल्यावर येईल ॲड. अतिश नाही का नव्हतं ती व्हिडिओ झाल्यावर, लाईव्ह याला येतच नाही ॲड, कधी येत नाही. लाईव्हचा काही फायदा नसतो. ठीक आहे, लाईव्हचा काही फायदा नसतो. आता मला जर ना समजा की लाईव्हमधून जर पेमेंट येत नसेल आणि तुम्ही तुमच्यापैकी एखाद्यानं जरी नाही केलं तर मी लाईव्ह चॅटिंग बंद करेल, चॅटिंगला परमिशनच देणार नाही, कारण माझा पण काय होतं लक्ष विचलित होईल. तुमच्यासाठी जर पाहिजे असेल तर कमीत कमी दोघा जणांनी मला 20-20 रुपीज करायचे, कारण माझं लाईट बिल जातं, इंटरनेट चाललं, सगळ्या गोष्टी मला करावं लागेल आणि त्या 20तले मला फक्त 12 रुपीज मिळतात. ठीक आहे, यूट्यूबला जाऊन आणि GST वगैरे करून 20 रुपीज पण नाही भेटतात, हाफच भेटतात. तर माझा टाईम आणि सगळं वेस्ट करायला इलेक्ट्रिसिटी लागते, सगळं लागते, याच्यात अँटीव्हायरस मारावं लागते नेहमी, त्याचं काय करावं लागते, लॅपटॉपला क्लीन करावं लागते, भरपूर गोष्टी आहेत. माहीत नाही मला याचं बाकीचं लॅपटॉपचं, पण करावं लागते 2 महिन्याला 3 महिन्याला. <clears throat> चलो चला मी आता हे स्पर्धा परीक्षेचंच करतो, तर मी काही ठरवून आलो होतो तेवढं कंप्लीट करायचं आहे. आणि मग आता इकडं पहा, 24 कपाटांची किंमत आपल्याला दिलेली आहे, तर एका कपाटाची किंमत काढायची होती. 24ची एवढी आहे म्हणजे भागाकार करावा लागेल इथं. 48,720 भागिले 24 करावं लागेल. 24 दोन्ही 48, इथं शून्य येईल. ठीक आहे, 24 त्रिकम 72 आणि इथं शून्य, म्हणजे एका कपाटाची किंमत किती येईल तुम्हाला 2030 अशी किंमत येईल. 2030 आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये भेटेल. पुस्तकांची किंमत, पुस्तकांची 7 पुस्तकांची किंमत होती तर 15 पुस्तकांची काढायची आपल्याला. तर याला कसं लिहायचं, 7 पुस्तकाची होती 105, तर एका पुस्तकाची काढू, मग 15 पुस्तकाची आपल्याला सहज काढता येईल. मग एका पुस्तकाची किंमत किती निघेल, भागाकार करायचा 7 न, याचं एका पुस्तकाची किंमत 15 येईल. मग आपल्याला 15 पुस्तकं केवढ्याला भेटतील, 15 गुणिले 15, 15 गुणिले 15 किती भेटतील, 225 रुपये. कितीला भेटतील, 225 रुपये. व्हिडिओ बंद केल्याच्या नंतर पण हे पुन्हा स्ट्रीम जाऊन पहा, तिथे कमेंट करू शकता. ठीक आहे, पुन्हा माझ्या कोणत्या पण व्हिडिओला जायचं, सिलेक्ट करा तुम्ही फ्रेंड सर्कल आणि तुम्ही तुमचं तिथे <clears throat> chatting करू शकता त्याच्यावर. ठीक आहे, तुम्हाला लाईव्ह यायची अशी काही गरज नसते. चला, त्याच्यानंतर हे झालं. 7 किलो तांदळाची किंमत आपल्याला दिली तर 35 किलो तांदळाची किंमत विचारली. मग याला काय करायचं राहते पहा, असं पण आपण करू शकतो. 7 किलो तांदळाची 52 पॉईंट 50 आहे, तर 35 किलो तांदळाची किंमत किती आहे? आपल्याला काय करू, तर आपण ह्या दोघांचा गुणाकार करू. 35 गुणिले 52.5 आणि हे भागाकारला 7 नेऊ. 7 1 7, 7 5 35, 5 गुणिले 52.5 करायचे, म्हणजे 52.5 गुणिले 5, 5 5 25ला 5, हातच्याले 2, 5 2 10 2 12, हातचाला 1, 25 आणि 1 26. आता हे पॉईंटच्या नंतर एक आकडा आहे, तर इकडून एक सोडायचा, मग पॉईंट द्यायचा. मग याचं उत्तर आहे 262.5. तर 262.5 आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये उत्तर भेटेल. एक मोटार 1.5 तासात 90 किमी जाते. 1.5 तासात किती जाते? 90 किमी जाते. तर ती 4 तासात किती जाईल? तर 1.5 तासात 90 जाते. ठीक आहे, म्हणजे एका तासात किती जाते आपल्याला काढायचं आहे. 90 भागिले 1.5 तास म्हणजे 1.5. आता 1.5 भागाकार जात नसेल तर तुम्ही काय करा, इकडं पॉईंट कट करा आणि इथं शून्य द्या. 15 1 15, 15 सखी 90, 6 गुणिले 0 60, म्हणजे ताशी 60 किलोमीटर आहे. म्हणजे 4 तासात किती जाणार? 60 गुणिले 4 केलं तर 240 उत्तर येईल. काय येईल? 240 उत्तर येईल. एका बाटलीमध्ये 125 मिली दूध याप्रमाणे 2.5 लिटर दूध भरण्यास किती बाटल्या लागतील? ठीक आहे, 2.5 लिटर म्हणजे किती राहते? 2500 मिलीलिटर. त्याला 125 मिलीलिटरनं भागायचं आपल्याला. 2.5 लिटर म्हणजे किती राहते? 2500 मिलीलिटर. तर त्याला आपण 125न भागितलं, 125 एक 125, 125 दोन्ही आणि हे शून्य येईल, म्हणजे 20 आपल्याला बाटल्या लागतील. तर 20 आपल्याला इथं बाटल्या उत्तर येईल. एका बाटलीत 250 मिलीलिटर दूध आहे, दूध याप्रमाणे 3.5 लिटर दूध भरण्यास किती बाटल्या लागतील? सारखंच उत्तर आहे. 3.5 लिटर म्हणजे काय राहते? 3.5 म्हणजे 3.5 लिटर राहते, म्हणजे 3.5 म्हणजे 3500 लिटर राहते. किती राहते? 3500 लिटर. त्याला 250 मिलीलिटरची एक बॉटल केली. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 25 1 25, 25 1 25, उरले 10, 25 चोक 100, हे आपल्याला 14 बॉटल्या लागतील. ठीक आहे, कॅल्क्युलेशन मी थोडे फास्टच करतो. ठीक आहे, चला किमान व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, 10 7 8 2 आहेत. मी आता 5-10 मिनिटात बंद करतो आहे स्ट्रीम, मला जास्त वेळ जमत नाही हे व्हिडिओ चालू ठेवायला. नंतर मी पुन्हा येतच राहणार आहे. आज 2-3 वेळेस येईल लाईव्ह. एका बाटलीत 25 मिली याप्रमाणे 1 लिटर आपल्याला भरा. 1 लिटर म्हणजे किती राहते? 1000 मिलीलिटर. तर 25 मिलीलिटरनं त्याला भागायचं. 25 1 25, 25 चोक 100 आणि शून्य, म्हणजे किती आपल्या बाटल्या लागतील? 40. म्हणजे भागाकारच करायचा आहे आपल्याला, किती बाटल्या लागतील म्हणजे तर भागाकार करायचा सर्व.
7 रुमालांची किंमत आपल्याला 56 आहे, तर 32 रुमालाची किती? तर 56 रुपये 7 रुमालाची, म्हणजे 7 न भागाकार देऊ. आता कुठे पहा, जिथे भागाकार सोपा आहे तिथे मी डायरेक्ट भागाकार करायला, आणि जिथं भागाकार सोपा नाही मग मी डायरेक्ट इथं गुणाकार 32 करू शकतो. 32 काढायचे, ठीक आहे, 32 काढायचे म्हणजे 7 याचं असं करू शकतो. 7 रुमालाची 56 रुपये, तर 32 रुमालाला आपल्याला किती लागते? मग काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 32 गुणिले 56 भागिले 7, 7 1 7, 7 8 56, 32 गुणिले 8, 32 गुणिले 8, 8 दोन्ही 16, हातचाला 1, 24 आणि 1 25, 256 आपल्याला उत्तर आलेलं आहे. 256 उत्तर आपल्या पर्याय क्रमांक 4 मध्ये. आता त्याच्यानंतर शेवटच्या 2 टावेलची किंमत आहे, 8 रुमालांची किंमत एवढी आहे. 2 टावेलची किंमत काय आहे? तर 1 डझन रुमालाची किंमत 48 आहे. तर आता 1 डझनची किती आहे? तर 15 टावेलची किंमत आपल्याला काढायची आहे. पहा थोडं व्यवस्थित आपल्याला करावं लागते. 48 12 याची, ठीक आहे. 2 टावेलाची किंमत किती असणार आहे? 2 टावेलाची किंमत किती असणार आहे? पहा आपल्याला 1 डझन रुमालाची किंमत दिली, 1 डझन रुमालाची किंमत. आता आपल्याला अशी संख्या घ्यायची की ज्याच्यानं दोघांना भाग जाईल, ठीक आहे. म्हणजे 1 डझन <clears throat> म्हणजे एका रुमालाची किंमत आपण काय करू काढू. म्हणजे एका रुमालाची मग 12 रुमालाची बघा, 1 डझन म्हणजे 12 रुमाल, 12 रुमाल आपल्याला 48 रुपयाला पडतात. तर एक रुमाल कितीला पडेल आपल्याला? 4 रुपयाला पडेल. एक रुमाल कितीला पडेल? 4 रुपयाला. मग 8 रुमालाची किंमत किती होती? 4 गुणिले 8, 32 रुपये आपल्याला 8 रुमालाची होती. म्हणजे ती 2 टावेलाची किंमत आहे, म्हणजे 32 रुपये ही किंमत 2 टावेलाची आहे. मग एका टावेलाची किंमत किती येणार? याला 2 न भागितलं 16 रुपये येईल. आणि आपल्याला किती टावेलाची किंमत सांगितली? आपल्याला 15 टावेलाची. मग आपल्याला काय करावं लागेल? हे 16 गुणिले 15 करावं लागेल. एका टावेलाची किंमत 16 आहे तर 15 टावेलाची किंमत आपल्याला काढायची. 5 0 इथं 3 8 आणि इथं 16, 0 इथं 4, हातचाला 1 2, 240 येईल. 240 आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ झाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा येईल मी, पुन्हा थोड्या वेळाने येईल. ठीक आहे. 4 वाजल्याच्या आसपास येईल, 4 वाजता येईल. ठीक आहे. 4 वाजता पुन्हा येईल मी. Bye bye.